सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, 1 लिटर दूध आणले. हे मला करायची आज बासुंदी. बासुंदीसाठी भरपूर काही साहित्य लागतं. तर मी तुम्हाला आज झटपट होणारी रेसिपी म्हणजे बासुंदी करून दाखवते. आपण बासुंदी जास्त काही आटवणार पण नाहीये, एकदम पटकन होणार आहे. तर चला आपण दाखवते तुम्हाला. हे दूध अगोदर मी फोडून घेते. आता मी हे दूध त्याच्यात टाकलंय आणि आपलं म्हशीचं दूध आहे. म्हशीचं दूध हे चांगलं असतं, म्हणजे त्याला जी साय वगैरे येते ना, एकदम घट्ट अशी साय असते. तर आपल्याला रबडी करायला म्हणा, परत बासुंदी करायला म्हणा, तर चांगलं होतं एकदम. त्याला कलर पण एकदम छान येतो. याच्यात दाखव. तर फ्रेंड्स बघा, हा खवा आणलाय. हा थोडासा म्हटलं ब्राऊन कलर होऊन देऊ त्याचा. बघा, बारीक गॅसवर मी स्टीलच्या टोकरीमध्ये ठेवलाय. आता हा बघा, कलर छान त्याचा आलाय, ब्राऊन कलर आलाय. आता इकडं पण मी दूध तापत ठेवलंय. आता मी हा जो खवा आहे ना, मी आता ह्या दुधामध्ये टाकणार आहे. खूप झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळी जर तुम्ही थंड पिस्ता नव्हता भेटला. बघा, साखरेचा आता पूर्ण पाक तयार होऊ राहिला. बघा, हे पूर्ण जे साखरेचं आहे ना, हे पूर्ण वितळलं पाहिजे. नवनवीन रेसिपी करायला मला खूप जास्त आवडतात. बघा, खूप पसारा पडलाय. आमचं जेवण झालं, दुपारचंच खाल्लं आणि पापड वगैरे तळले, तुम्हाला दाखवलं असेल. तर म्हटलं चला आता बासुंदी करून ठेवून थंड झाल्यावर खाऊ. आता ऊन पण बऱ्याप्रमाणे वाढले, गरम पण खूप जास्त होतंय. म्हटलं चला आता पहिल्याच उन्हाळ्यामध्ये काहीतरी आपण रेसिपी करू. मापाप्रमाणे मी तुम्हाला दाखवू नाही शकले. बघू तर आता पहिल्यांदा कशी वाटते कशी नाही. बघ दाखव. तर बघा, हे पाक जे आहे ते असं तेलात सोडायचंय, गरम गरम तेलातच सोडायचंय. तर बघा, याच्यामध्ये आपण साखर टाकली, थोडंसं आता कॉर्नफ्लोअर टाकू. कॉर्नफ्लोअरने ना घट्टपणा निर्माण होतो.
असं.
हे बघा फ्रेंड्स, मी कॉर्नफ्लोअर टाकले. कॉर्नफ्लोअरनी छान होतं.
ते पटकन हलवावं लागतं, नंतर त्याचे गुठळ्या तयार होतात. तर बघा बासुंदी अशीच आपली जसजशी मी कॉर्नफ्लोअर त्याच्यात टाकलं तसतशी ती घट्ट झाली एकदम. बघा, बघू शकता मग अशी किती पातळ आता किती घट्ट झाली आहे.
काही काही
तर बघा, मी आता याच्यामध्ये थोडीशी इलायची मिक्स केली. आता हे आपण चांगलं शिजून देऊ आणि वरतून थोडे काजू बदाम टाकू. तुम्ही अगोदर टाकले तरी काय हरकत नाही, पण मी वरतून टाकते. बघा, आता मी वरतून काजू बदाम टाकले. तर बघा कशी वाटते ती सांगा. खूप घट्ट.